पर्यावरण जे परिस्थिती आहे अतिशय बिकट आहे. गेले अनेक वर्ष आपण याचा पाठपुरावा करतोय, पण प्रशासन मात्र त्याचं डिम्म आहे. गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत त्याच्यामध्ये, की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज इंद्रायणी आसन, पवना आसन, मुळा आसन या नद्यांच्या नेहमी त्याच्यावर करोडो रुपये खर्च केलं जातं, पण त्याच्यावरती खर्च करतो पण त्याचं बेनिफिट काय मिळत नाही आहे नागरिकांना त्याचा. आणि जे आज नदीपात्रामध्ये भराव आहेत, नदीचे पात्र अतिशय कमी झालेले आहेत, त्यामुळे फक्त गटरगंगा झालेली आहेत नदीची. त्याचप्रमाणे आज पाहतोय तर महापालिकेने जे आत्ता काही भागामध्ये जे स्टॉर्म वॉटरच्या लाईन टाकलेल्या आहेत, स्टॉर्म वॉटर आजच विषय घेतला होता आपण की बाबा स्टॉर्म वॉटर फॉर एक्झाम्पल आता प्रभाग क्रमांक बत्तीस सांगवीचा जो प्रभाग आहे त्यामध्ये आत्ता एक सर्वे केला, सर्वेमध्ये आज परिस्थिती आहे की त्या भागामध्ये स्टॉर्म वॉटरच्या लाईन टाकल्या पण आउटलेटच नाही, पाणीच बाहेर जात नाही आहे. फक्त नदीपात्रामध्ये जे स्टॉर्म वॉटर पाणी सोडतात पण ते जातच नाही आहे, फक्त लाईन टाकल्यात आणि करोडो रुपये खर्च केलेत पण त्याच्यात पाणी कुठं बाहेर निघत नाही, नागरिकांच्या घरात जाते. ती परिस्थिती अशी एक झालेली आहे. त्याचप्रमाणे हवेचं प्रदूषण वाढ वाढ झालेली आहे. फटाकेबाजी तो आता ह्याच्यामध्ये पण प्रदूषण खूप झालेलं आहे. तर पर्यावरणचा हा जो विषय आहे तो कुठेतरी आज फक्त आता आपण दोन हजार बाराला की अहवाल आपल्याकडं नव्हता, तो मनसेच्या माध्यमातून आम्ही तो करून घेतला त्यांच्याकडनं, किंवा पर्यावरण अहवालच नव्हता. तो अहवाल जो आता आला आहे तो अहवाल फक्त कॉपी पेस्ट होतोय. कॉपी पेस्ट असल्यामुळं ते कॉपी पेस्टच सगळे झालेले आहे. तर मला एक सांगायचं आहे की फक्त कॉपी पेस्ट जर पर्यावरण होत असेल, आता वृक्षतोडी आहे, वृक्षतोडी अतिशय प्रमाणामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये वृक्षतोडी चालू आहे, त्याच्यावरती लक्ष नाही प्रशासनाचं. फक्त सांगितलं जातं की बाबा फक्त छाटणी केली जाते, पण कत्तल म्हणजे पूर्णपणे आज कत्तल चालू आहे. कालच पिंपळे इलाकमध्ये जवळजवळ पन्नास ते साठ लोक झा झाडांची कत्तल चालू आहे. आज ती कत्तल थांबवण्यासाठी बरेचसे प्रयत्न झाले, पण त्यांच्या मिलिटरीच्या एरियामध्ये जागा असल्यामुळं ती झाडं तोड पूर्ण तोड तोडलेली आहेत आणि फक्त त्याच्यावरती की लावली जातात असं दाखवतात, फक्त कागदोपत्री दाखवतात की एवढी झाडं काढली आणि एवढी झाडं लावणार आहे. रस्त्याचे रुंदीकरण असतील या कुठल्या महापालिकेचे प्र तुमचे प्रकल्प असतील, फक्त वृक्षतोडी केली जाते पण त्याच्या पट्टीमध्ये झाडं लावले जात जात नाही आहे. हाच एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि एवढंच बोलतो, थांबतो. यामुळे गणरायाकडे एकच माझं मागणं आहे की या पर्यावरणाला वाचवा. नागरिकांचं अतिशय त्याच्यावर प्रदूषण होतं, त्यामुळे नागरिकांचे त्याच्यामध्ये अतिशय प्रदूषणमुळं अतिशय त्रास होतो आहे. तर तेवढं सांगायचं होतं, बाकी काय हेच महत्त्वाचं आहे. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.